स्वातंत्र्य सैनिक आणि क्रांतिकारी भगतसिंग यांचे परभणी जिल्ह्यामध्ये स्मारक नसून त्यांचे स्मारक उभे करण्यात यावे या मागणीसाठी नागरिक गोविंद कदम यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये भगतसिंग यांचं मोठं योगदान होतं आणि त्या योगदानाचं चीज झालं पाहिजे. सोबतच तरुणांना त्यांच्या स्मारकामधून प्रेरणा मिळेल आणि त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचं स्मारक उभारण्यात यावं अशी मागणी कदम यांच्याकडून करण्यात आली आहे.
गोविंद ज्ञानोजी कदम, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून मी आज 25 वर्षाचा प्रवास करतो आणि या प्रवासामध्ये मी अनेक स्मारकं पाहितले, परंतु ह्या भारत देशाला भगतसिंग असं म्हणतात, जरी झाली असेल मला फाशी, मी तुम्हाला ठेवलं उपाशी, तुम्हाला केलं भारतभूमीचा रहिवासी. ब्रिटिशा अन्यायाचे अत्याचाराचे दिवस आठवले, अन्यायाचे अत्याचाराचे दिवस आठवले. विद्यावतीनं, मातोश्री विद्यावती यांनी भगतसिंगला भारत मातेची सेवा करण्यासाठी पाठवले. आजच्या राजकीय पुढाऱ्याने फक्त हिजाचे असो डोळ्यात साठवले. मी माझ्या कालखंडामध्ये, मी माझ्या जीवनाच्या आयुष्यामध्ये मी भगतसिंगाचं कुठेही स्मारक पाहिले नाही आणि भगतसिंगचं स्मारक मला पाहण्याची कलेक्टर साहेब, मुख्यमंत्री साहेब यांनी मला एक संधी द्यावा आणि ह्या संधीचं येणाऱ्या काळामध्ये ह्या संधीचं सोनं जर येणं नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये 31 तारखेला मी स्वतः अन्नत्याग पाणीत्याग करणार आहे आणि माझ्या मूळ गावी, माझे गाव सोन्ना या गावी मी ग्रामपंचायत मोजे सोन्ना येथे मी उपोषणाला उद्याच्या 31 तारखेपासून बसायला सुरुवात करणार आहे. कारण भारत माता भगतसिंगाला म्हणती, तूच माझ्यासाठी रक्त दिलं, तू माझ्यासाठी भोगली झेलं झेलं, तू मला रक्त दिलं, तू मला स्वतंत्र केलं. भगतसिंग माता तूच आहेस माझी माता. ब्रिटिशांना म्हणले, भगतसिंग तुम्ही इथून कधी जाता? ब्रिटिश गेले पळून आणि आजपर्यंत ब्रिटिश लोकांना पाहिलं नाही वळून. माझ्या भगतसिंगाचं क्रांतिकारक स्मारक हो अशी मी प्रार्थना करतो. जय जवान जय किसान, भारत माता की जय हो.
भारत माता की
जय. भारत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.